शाहू वाचनालय येथे भुदरगड तालुक्यातील गणेश मंडळांची बैठक संपन्न. गडहिंग्लज डीवायएसपी, भुदरगड पोलीस निरीक्षक यांची उपस्थिती बैठक संपन्न. डॉल्बी तसेच मिरवणुकीत मुली नाचवल्यास कारवाई करणार, पोलीस निरीक्षक किरण लोंढे. शाहू वाचनालय येथे भुदरगड पोलीस ठाणे, पोलीस पाटील व गणेश मंडळ अध्यक्षांची बैठक संपन्न झाली. यावेळी गडहिंग्लज डीवायएसपी इंगवले, भुदरगड पोलीस निरीक्षक किरण लोंढे, भुदरगड पोलीस पाटील संघटनेचे अध्यक्ष मुकुंद कुंभार, उपाध्यक्ष युवराज धोंगडे आदी प्रमुख उपस्थित होते. भुदरगड तालुक्यातील अनेक गावातील पोलीस पाटील मंडळांचे अध्यक्ष मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यावेळी बोलताना भुदरगड पोलीस निरीक्षक किरण लोंढे म्हणाले की गणेश मंडळांची गणेश उत्सव शांततेत साजरा करावा. डॉल्बी वाजवल्यास कारवाई करावी लागेल. पारंपरिक ढोल, ताशे, वाद्य वाजवून मिरवणुका काढाव्यात. गणेश मिरवणुकीत मुली नाचवल्यास कारवाई करणार असल्याचे त्यांनी सांगितले. बाजारपेठेमध्ये कोणत्याही मंडळांनी पावत्या मागू नयेत. तक्रार आल्यास भुदरगड पोलीस कारवाई करणार. यावेळी मंडळाचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. sahyadriLiveसाठी गारगोटी प्रतिनिधी.
ठिकाणी कुणालाही जोर जबरदस्ती करू नका. तर तशा जर काही तक्रारी प्राप्त झाल्या तर आम्हाला तसे गुन्हे दाखल करावे लागतील. तर तसे काय प्रकार होणार नाहीत याची सर्व गणेशोत्सव मंडळांना विनंती आहे की कुठल्याही व्यक्तीला जोर जबरदस्ती करून तुम्ही वर्गणी जमा करू नका. सगळ्यात तुमचा जिव्हाळ्याचा विषय डॉल्बी, तर डॉल्बी शक्यतो लावायचाच नाही. ध्वनी प्रदूषण आहे, ते ध्वनी प्रदूषण होऊ द्यायचं नाही आहे. तसंच त्या डॉल्बीचे खूप साईड इफेक्ट आहेत. बऱ्याच लोकांना हार्टचा प्रॉब्लेम आहे किंवा त्याच्यामुळे कानाचे प्रॉब्लेम होऊ शकतात, बऱ्याच गोष्टी आहेत. तर ते डॉल्बी टाळल्या तर खूप चांगलं राहील. पारंपरिक जी वाद्य आहेत, पारंपरिक वाद्याचा वापर करावा. पारंपरिक वाद्याने जी शोभायात्रा जी निघते त्याची शोभाही खूप छान आहे. या डॉल्बीचा धिंगाणा आणि याच्यापेक्षा शोभायात्रा ज्या आहेत, ज्या पारंपरिक ढोल आहेत, पारंपरिक जी वाद्य आहेत, त्यांनी आपण जास्तीत जास्त यात्रा काढावेत अशी मी माझी सर्वांना सर्वांना आवाहन आहे. यापूर्वी मुंबई क्राईम ब्रांच या ठिकाणी काम करत होतो. मागच्या महिन्यामध्ये माझी बदली कोल्हापूर जिल्हा या ठिकाणी झाली. तेथून मला भुदरगड पोलीस स्टेशन अलॉट झालेलं आहे. तर या वर्षीचा गणेशोत्सव, नवरात्र आणि आगामी इलेक्शन हे आपल्याला शांततेत पार पाडायचं आहे.
गणेशोत्सव मंडळ दोन हजार चोवीस करिता दोन हजार चोवीसचा जे गणेशोत्सव मंडळ गणेशोत्सव आहे तो गणेशोत्सव शांततेत पार पाडण्यासाठी तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याची मला अपेक्षा आहे. तुमचं सहकार्य मला मिळेल अशी अपेक्षा करतो. या गणेशोत्सव कालावधीमध्ये आपण जास्तीत जास्त एक गाव एक गणपती राबवण्याचा आपण प्रयत्न करूया. बऱ्याच ठिकाणी बरेच मंडळ आहेत, एका गावामध्ये दहा दहा पंधरा पंधरा मंडळ.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी sahyadriLive चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.